सर्व व्यासपीठ व बंधू भगिनींनो आज मी एवढ्या लोकांच्या समोर पहिल्यांदा बोलतोय पण मला भीती नाही वाटत आहे कारण की मी आज आपल्या लोकांसोबत बोलतोय आपल्या परिवारासोबत बोलतोय आणि मला माहिती आहे तुम्ही मला सांभाळून घेणार आज माननीय धैर्यशील मोहिते पाटील आणि मोहिते पाटील हे फक्त नाव आहे पण आज ही लढाई अकलूसकरांची माळशिरसची माड्याची आणि सोलापूर जिल्ह्याची लढाई आहे आणि या तापमुसकरांचा शिवाचा आहे तर आज आपल्याला रात्रीचा दिवस करून आज आपले माननीय भैया साहेब त्यांना आपल्याला निवडून द्यायचे त्यांना विजयी करायचंय आणि आज काका साहेब माननीय काकासाहेबांपासून आपल्या चौथ्या पिढीपर्यंत तुम्ही जे प्रेम आणि विश्वास दाखवलाय तोच प्रेम आणि विश्वास आज आम्हाला काम करायची स्फूर्ती देतो <laughs> मला तुम्हाला फक्त एकच प्रश्न विचारायचा आहे तुतारी वाजवायची आहे की नाही <laughs> पण आपल्याला तुतारी अशी वाजवायची आहे की त्या तुतारीचा आवाज या दिल्लीच्या संसदेत उजाला पाहिजे पाहिजे आणि आपले आपली सर्वांची तुतारी आज या गल्ली पासून दिल्लीची झोप उडवली पाहिजे आणि मी तुमच्या सगळ्यांचे चेहरे बघतोय आता आणि मी या चेहरे आणि विश्वास बघून सांगतो की जशी ही तुम्ही निवडणूक अंगावर घेतलेली तशी आज चार जून विजयाचा गुलाल पण तुम्ही हातात घेणार मी माझे चार शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद <toca reste>